नमस्कार मी आनंदी तुम्ही पाहत आहात जनशक्ती आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मागील तेहतीस वर्ष नगर वाचनालय आणि स्वराज्य मित्र मंडळाच्या माध्यमातून या देशातल्या या राज्यातल्या अनेक विद्यार्थी विद्यार्थिनीला वक्तृत्वाच्या माध्यमातून आपलं एक व्यक्तिमत्व घडवता यावं या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विचारांचं प्रकटन व्हावं आणि त्या विचारांच्या धारेवरती आपल्या देशाला मार्गक्रमण करावं याच बसलेल्या सर्व चिमुकल्यांवरून या देशाचं भावी नेतृत्व निर्माण व्हावं म्हणून तेहतीस वर्षांपासून या वक्तृत्व स्पर्धेचं जवान साहेब आयोजन केलं जात आहे आणि याच निमित्ताने आज या वर्षी मला वाटतं जे नौतीसावं वर्ष आपण या ठिकाणी साजरं करत आहोत आणि ही वक्तृत्व स्पर्धा देखील आपण घेत आहोत आदरणीय मपासाहेबांनी सर्व गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत त्यामुळे मी अधिक करता उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आयोजकांच्या वतीनं अर्थातच जंगलागर वाचनालय आणि स्वराज्य मित्रमंडळाच्या वतीने मनापासून स्वागत करतो ज्यांचं आगमन झालं त्या महाराष्ट्रातील प्रख्यात व्याख्याते माननीय आमचे मित्र आकाशदा पाटील आपलं देखील मनापासून स्वागत करतो त्यानंतर विनंती असेल बघू आपण या ठिकाणी जाणाऱ्या जागा करायची एका ठिकाणी बालखंड विनंती असेल एक जागा पण उपलब्ध करून द्यायची आकाशाचा विनंती असेल आपण सारायचं आणि मी आता प्रत्येकाचा नामोल्लेख न करता कारण आमचा बाप्पा साहेबांनी सर्वांचा शब्द स्त्रणाने या ठिकाणी स्वागत केलंय म्हणून सर्वांना विनंती असेल की आपण दीप प्रचलनाने आजच्या या वक्तृत्व स्पर्धेची सुरुवात करतो आहोत व्यासपीठावर उपस्थित असलेले चव्हाण साहेबांसमवेत हिंगे साहेबांसमेद सर्वच जातीतील ती विनंती असेल आपण दीप प्रचलनासाठी सर डा बाजूला उपस्थित रहाही भूगलशाही निगाशाही अरे पात्रा का महाराष्ट्र माथी आकाशाला जन उभा स्वराज संस्थापक छत्रपति शिवाजी महाराज पुष्पा अर्पण करना आहोत् पूजन करना सरस्वती जी देखे कर राज्य स्तरीय वस्तुत्व स्पर्धे की श्री गणेश कर नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका धन्यवाद